कडू बोलून काय काय होणार आहे ना, उगं आपणच.
हॅलो, भोगी मध्ये 12 बापाची भाजी खाल्ली का?
टीजर असलं ऑसम आहे ना, पिल्लू मूवीला जायचं. दादाची सोन्याची साखळी लय चम.
आवळाने भोळा आहे म्हणून मला असं एका लग्नात म्हणजे एका लाईटिंग मध्ये लग्न केलं चांगलं वाटतं म्हणजे आपण मारू, आपण तिकडून चार श्लोक मारन, इकडून चार श्लोक.
तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आहे भोगी, म्हणजेच मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदरचे, म्हणजे उद्या मकर संक्रांती ना, तर आज भोगी. तर सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये माझ्याकडनं व स्वराज्याच्या सगळ्या परिवाराकडनं तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला, आणि तिळगुळ नाही जरी घेतला तरी पण गोड बोला, कारण की कडू बोलून काय काय होणार आहे ना, उगं आपणच लोकांच्या नजरेमध्ये खराब होतो. सो सगळ्यांसोबत गोडीनी राहा, गोडीनी बोला, गोडीनी वागा. म्हणजे फक्त बोलणंच नाही आहे, नाही तर तोंडावर गोड बोलायचं आणि माघारी चुगली करायची, असं नाही करायचं. वागायचं सुद्धा गोडच <laughs> असो. तर लवकरच आपले 22 जानेवारीला खरं तर दिवाळी सेलिब्रेट करायची सगळ्यांना, म्हणजेच अयोध्याला आपले रामजींची स्थापना आहे. सो त्याच्यासाठी पण सगळ्यांना माझ्याकडनं ॲडव्हान्समध्ये भगव्या शुभेच्छा. सगळ्यांची ही दिवाळी खूप चांगली जावो आणि त्यानंतर दिवाळीनंतर सगळ्यांचे चेंजेस होत राहतात नवीन वर्षाचे, तशीच यामध्ये पण तुमचे खूप सारे चेंजेस हो, रामजीची तुमच्यावर कृपा हो, हनुमानजीची तुमच्यावर कृपा हो, आणि तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या लाईफमध्ये खूप भरभराटी येवो. आणि असो. तर आज मी शॉपमध्ये सध्या तरी एकटीच आहे, लेट झाले मला. उद्या संक्रांती, त्यामुळं दिव्या पण जातीये घरी, मयुरी आणि दिव्या. तर ती थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. ती अजून आलेली नाही आहे, ती रूमवरती आहे, तर ती येईलच थोड्या वेळामध्ये, कारण की तिचा मोबाईल इथे राहिला आहे. सो मोबाईल घ्यायला ती येणारच आहे. तर सध्या मी आणली आहे पपई. नाश्ता मी केला नाही आहे आणि आज पण मी टिफिन घेऊन नाही आली आहे. सो मी पपई आणली आहे, तर मी थोड्याच वेळामध्ये ती खाणार आहे. आणि मला फ्रूट्स आवडत नाही, बट मी अशामध्ये फ्रूट्स खाणं सुरू केले, कारण की मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं आहे. मला HBचा प्रॉब्लेम येतो ना नेहमी नेहमी. मी बोलले होते ना की दिव्याला गावाकडे जायचं आहे, तर दिव्या पण प्रकट झाली आहे. नाव घेताच नाव घेत. आणि तिने माझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, कारण की दिसतं तर आहे, गिफ्ट आहे का माहीत नाही माझ्यासाठी कोणासाठी पण आणलं आहे. सो आता दिव्या मॅडम पण आल्या बघा, ती मला तिकडनंच दिसत होती.
आवरून कॉल कर.
आणि आंघोळ नाही केली तिने, मी सांगते आंघोळ नाही केली ना.
हॅलो, घरी चालली, आवरून कॉल कर.
कोण आहे? मोबाईल तुझा नाही हा? कोण आहे? ए ते दर
मला जायचं, माझ्या फोन दे मला, लवकर जायचं.
आंघोळ नाही केली काय तिने?
बोल ना दादा.
आंघोळ नाही केली.
आले मी इथं या सिडकोला.
बुरशी.
ठीक आहे, ठीक आहे, करणार बरोबर थांब, करतो करतो.
किती स्वतःला
आता बरोबर 10 मिनिटं देणार आता तुला माहिती ट्रॅफिकमुळे.
स्वतःला किती बिझी दाखवते बघा ना.
हा
आंघोळ नाही केली ना?
अरे घरी चालली मी. नाही पिंपल बघ पिंपल.
आंघोळ आंघोळ नाही केली ना?
नाही.
हॅपी मकर संक्रांती.
तुला पण उद्या आहे.
आज भोगी ना?
भोगी मग ते 12 बापाची भाजी खाल्ली की नाही?
12 याची भाजी येड.
12 बापाची म्हणतात आमच्या इकडे.
नाही, आमच्याकडे मिसळायची.
गावाकडे त्यांना विचार, कमेंट करून सांगा गाईज, गावाकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. भाजीला 12 बापाची भाजी असं म्हणतात की नाही सांगा.
नाही, आमच्याकडे मिसळायची भाजी म्हणते असो.
नाही आमच्याकडे.
Thank you.
अयो हे काय लागलंय बाबू, मला कापायला आणलं की काय?
तुझी जीभ चरचर चलते ना, तर कापायला आणलंय ते.
घाबरलो मी. शपथ घाबरले ते पोरग डायरेक्ट कसं
अरे ते पपई आणली ना पपईसाठी.
हे बघ तू मेरे
कवर बघ ना.
बोलू नको, चल.
लिए आता बघ ना, आता बघ.
गाईस, तर मी 1.5 किलो नाही नाही 1.25 किलो पपई आणि उभी कट कर, उभी कट करत असता.
उभी कट करू.
थांब थांब, मी करते. इसको पपई भी कट करी नहीं जाती गाइस, इसका क्या होगा? Matching match, sorry. Good friend guys, ऐसा ऐसा कट करने का, ए बंद कर. ऐसा डालने का और ऐसा कट करने का और फिर और ऐसा खाप निकालने का और फिर थांब ना, ते काढून देते ना बावळट बुद्धी.
अरे खाप निकालने का. हिला काही झाली.
आंघोळी एक नंबरची. सगळ्यात जास्त कंटाळा असेल ना दिव्याला तर ते आंघोळीच आहे.
नाही बाळा, आंघोळीच नाही, मला लवकर जायचं होतं आज म्हणून मी चालले घरी जाऊन मला भारी आंघोळ करायची आहे आज.
हा ना, लवकर गाईज.
इथलं पाणी खारं असतं त्याच्यामुळे मी गेले.
म्हणजे ही रोज बुरशी येते.
नाही रोज करते पण इथलं पाणी खायला गोड आहे.
गोड आहे का? गोड आहे. मग थांब ना, कट करते, कट करून घेते ना.
खाली सांडल.
भिकारी आमच्यासाठी थांबली पण नाही. हे गाईज, तर हे दादा लोक ना आपल्याला स्पेशली बीडवरनं भेटायला आलेत. याच्या अगोदर पण ते आले होते आपल्याकडे, पण मी विसरले होते.
हा.
नाव काय दादा?
दीपक करण चव्हाण.
आणि अच्छा, तर ते स्पेशल म्हणजे संडे असल्यामुळे ते स्पेशल मला भेटायला आले आणि बिचाऱ्यांना माझ्या म्हणजे माझ्याचमुळं म्हणता येईल आता, <laughs> माझ्यामुळे त्यांच्या गाडीवर.
खरं तर करिश्मा ताईमुळेच भेटायला आलो होतो आम्ही.
खरं तुमच्यामुळे स्पेशल आलो तिथे.
आणि मी सगळ्यात मोठा फॅन आहे ताईचा.
Thank you so much.
आज काय झालं, आज संडे होता बघा, त्याच्यामुळे मग.
आणि माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला. मी ताईकडे आज मुद्दाम संडे आहे आज, मग त्यामुळे भेटायसाठी आलतो.
आणि त्यांच्या गाडीला फाईन बसला गाईज.
हा,
<laughs>
कमी नाही मॅम, कमी नाही, पण 1000 रुपयाचा फाईन बसला बघा.
जाऊ द्या, काय हरकत नाही ताईसाठी काही पण.
1000 रुपये का बसने आले असते तर पुरलं असतं तुम्हाला.
ते
असं तर हॅपी मकर संक्रांती.
हो, हॅपी.
आज भोगी आहे ना?
हा.
हो, भोगी आज.
बघा गाईज, भोगी सोडून ते इकडे आलेत आज. <laughs> गाईज, तर आम्ही ना दाल खिचडी ऑर्डर केली आहे आणि आम्ही दोघंच आहेत शॉपमध्ये.
खाली बसायचं.
हा, खालीच बसू ना मग. आणि त्यांना सांगितलं होतं तडका, मग ते फोडायच्या अगोदर सांगायचं ना मला. आता ते कसं घेताय ना, लय गरम येते. तर आता आम्ही दोघंच आहे ठुसण्यासाठी. सो आता आम्ही खातो,
बाकीचे कुठे गेली?
बाकीचे फुकटे. <laughs> ती गेली ना घरी, गेल्या ना घरी संक्रांतीला गेल्या ना मकर संक्रांतीला.
गंगापूरला का?
येस गाईज, आता आम्ही खातो, लय भूक लागली. ओपन कर भावायला, ओपन नाही करते.
म्हणलं कुठे गेली? काय विचार त्यांना पिक्चर पाहिलं जाऊ का नको?
हे गाईज तर हा हे गाईज तर ना हनुमानजीचा नवीन मूवी आला आहे हनुमान ना, आणि तो साऊथचा मूवी आहे.
हम्म.
आणि मला यांनी आत्ताच टीजर दाखवलं, तर टीजर असलं ऑसम आहे ना, तर म्हणजे तो टीजर दाखवायच्या अगोदरच मी तुला बोललेली की आपण जाऊ, हनुमानजीचा मूवी आहे ना. तर त्यात एक असा सीन आहे जो की खूपच भारी आहे आणि आम्हाला तो थोडासाच बघायला भेटलाय, पण याच्या फ्रेंड्सनी ना तो मूवी बघितला आणि त्यांनी ती स्टोरी टाकलेली ना, तर यांनी बघितली, तर याला पण खूप उत्सुकता आहे. पण आम्ही दोघंच असल्यामुळे आमचं डिस्कशन चालू आहे की जायचं की नाही जायचं, कारण की शॉपवरती कोणी नाही आहे. 4 वाजेचा एक शो आहे, आता वाजले 3:30 आहे ना.
हम्म.
आणि ऑनलाईन बुकिंग करू शकत नाही, कारण की आम्ही लास्ट टाईम ऑनलाईन बुकिंग केली होती तर आमचे पैसे असेच गेले होते. मग परत आम्हाला कॅशनी काढावं लागलं होतं आणि परत आमचे ते पैसे पण रिटर्न आले नाही. सो तिथे जाऊनच आम्हाला तिकीट काढणं येतात. तर डिस्कशन चालू आहे की आज जायचं की उद्या जायचं. मला असं वाटतं उद्या जास्त गर्दी राहील, कारण की एक जण 4 जणांना सांगतं.
रविवार आहे ना, संडे.
यार आज संडे हो यार, आज तर खूप जास्त गर्दी असेल. कॅन्सलच समजा मग.
पाहू डिस्कशन.
पण यार माझा मूड थोडासा असा पण ऑफ आहे ना, तर माझी इच्छा होती की मी मूवीला जाऊ. मूवीला गेल्याच्या नंतर थोडं फ्रेश तरी वाटेल, असं वेगळंच होतंय. पण मग आज आणि उद्या कसं जाता येणार नाही, उद्या हे ना संक्रांती,
मग काय झालं? तुला घरी कोण नाही आहे तशी?
मला वाण द्यायला जायचं,
हा.
वाण मागायला. गाईज मी छोटी होती ना तर मी वाण मागायला जायची. तू रे?
मी नाही जातो.
पोरं जातच नसता वाण मागायला,
मग तेच मग कशाला विचार आहे तो रे.
पण माझ्यासोबतची तुला माहिती ना सगळ्या पोरी इथं
हे जमा करून आणायचे दुसऱ्याच्या घरातून सामान आणि ते
दुसऱ्याचं तिळगुळ, परत बोर, टहाळ, परत गाजर.
ते सामान वाटत नाही का, काय म्हणते त्याला?
गाईज तर आता आम्ही डिस्कशन करतोय तर जायचे की नाही जायचंय, पण भाऊ लोक कधीच बहिणीची इच्छा पूर्ण करत नाही,
बबिताजी.
मग त्यामुळं <laughs> हे बघा ते मी त्याला मूवी बद्दल बोलते तो बबिताला बघतोय, ती पण ऍड बघतोय बबिताची. यार जाऊ दे यार, याच्यासाठी ना BF पाहिजे. BF ला फक्त सांगायची गरज पडती, पिल्लू मूवीला जायचं, पिल्लू निघतं.
मला तो सीन नाही भेटायला एक तर मी पुरा टीजर बघायला.
अरे मग तू मूवीला चल, मी तुला किती मोठी ऑफर देते की मूवीला चल. गाईज आम्ही डिस्कस करतो आणि जर जाणार असेल तर नक्कीच तुम्हाला सांगू. Bye bye. हे गाईज तर आम्ही खेळतोय लुडो, मयुरी, यश दादा आणि मी स्वतः. आणि मयुरी नाही गेली आहे. वा बुम, तुमच्या नागे दाबती इथं. मी नुसतं काढू काढू घालू घालूच परेशान. गाईज तर आपल्याकडे आलाय नटखट कृष्ण आणि 100 कॉल केल्याच्या नंतर सोबत आहे केश दादा. केश दादाची सोन्याची साखळी लय चमकती बाई.
आज
पण कोणाला माहिती नाही बेंटेक्सची.
50. सांगणं गरजेचं होतं. खरे खरे काय तोंड्या, खरे काळ्या.
Cut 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 cut.
यो यो आहे हा, काय नाव याचं? याचं नाव काय रे?
बेबी बेबी
सोसे. <laughs> पण मी याला सु आणि शी सोबत म्हणते. <laughs>
काही हे टाकलं तर बघा, हे टाकू नको बरं का गमतं एकतर.
बघा, डायरेक्ट कापा कापी होऊन जाईल इथं.
का बघा रक्तात सडा पडून डायरेक्ट स्वराज्य डायरेक्ट असं हे होऊन जाईल, रक्तराज्य.
झालं, आता करायचं प्रमोशनचा व्हिडिओ.
ते डिलेटच मारतो क्लिप, मीच घेणार आहे शूट करा.
तर आता आम्ही चाललोय चहा घ्यायला, मी, केश दादा, कृष्णा दादा आणि सोसे, मयुरी. तर गाडी चालवतोय सोसे, सगळ्यात पाठीमाग बसली मयुरी. ह्या गाडीवरती फक्त आम्ही दोघंच आहे, कारण की या गाडीवरती बसत नाही. आम्ही ना रिलायन्सला आलो होतो ना, हा बघा नुसता एडे चाळे करतोय, रिॲक्शन व्हिडिओ घेतोय. सोबतच सीलला सांगितलं होतं मी. आणि हा सु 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 सोशे हा. तर आता आम्ही काय काय कोणचा बेबी?
भोला बेबी, भोला बेबी, कारण की मी भोळा आहे म्हणून भोला, आणि मी बेबी सारखा लहान दिसतो ना म्हणून मला बेबी म्हणते सगळे. तर त्याच्यामुळे
अच्छा अच्छा,
दूध प्यायचं भाऊ तुला?
सगळ्यांनी मला पित असतो
दूध प्यायचं का?
तुला चहा पाजू चल.
मला दूध प्यायचं.
म्हशीच्या दुधाची चहा, म्हशीच्या कुठे
हा
गाईस, तर
कुठे म्हैस नाही, म्हशीच्या दुधाची चहा.
अच्छा
तुला म्हशीचाच पाहिजे.
गाईज हा ना खटखट कृष्ण आमचा.
तर आता आम्ही टॉर्च चालू करून आता चाललोय चहा प्यायला.
येस
तर Karishma Jaiswal जो की रिस्क के चाहने वाले को सबको चाय पिलाने वाली है.
बसा गाडी
तर असं म्हणा लागतं व्हिडिओ मध्ये ती चाय पिऊ घालणार आहे म्हणून, पण ती चाय नाही पिऊ घाल, ती नाही का दुसऱ्याकडून चाय पिती.
येस
येस यस म्हणली म्हणजे ते खरंच आहे.
येस,
तर आज पब्लिकला कळलं की ती चाय पिऊ नाही घालत.
हा चहा पाजणार आहे मला, प्लस बिस्किट पण.
हे खायचं मला
अरे आवळा आहे तो,
मामा, हे आवळा चांगला असतो ना शरीरासाठी.
आवळा खाल्ला की बावळा होतो माणूस.
बावळाने भोळा आहे म्हणून मला असं म्हणते ना तू.
<laughs> भोळा कृष्णा.
अच्छा ठीक आहे ना, खरंच भोळा आहे मी, दिसायला पण भोळा आहे माहित आहे का.
आपली गाडी इथे.
पण मग चाय पिऊ घालणार आहे ना तू आता कॅमेरा.
तिथं चालत नाही जात.
चहा तिकडं नाही, चहा याला राम भरोसे.
पण इकडं मस्त आहे ना मेरे बर.
ती कमी क्वांटिटी देते, तिथं छान भेट.
अच्छा मायला, अरे बापरे, लग्न माझ्या लग्नात पण अशा लाइटिंग लागन आणि करिश्माच्या लग्नात तशा लाइटिंग लागन.
डायरेक्ट मोजून पाहिजे ये.
पण दोघं एका लग्नात म्हणजे एका लाइटिंग मध्ये लग्न केलं चांगलं वाटणार. म्हणजे आपण तू दुसऱ्या मुलासोबत, मी दुसऱ्या मुलासोबत नाही मुलीसोबत. अरे काय करतो, पण मी लग्न नाही करणार, मी संन्यासी राहणार आहे.
मी पण संन्यास घेणार आहे.
अरे वाव सेम ये.
आपण मठावर, तुझा वेगळा मठ, माझा वेगळा मठ.
आणि आपण नाही का वार वार खेळू, तिकडून गोळ्या मार, इकडून तुझे पोरं पाठव, इकडून माझे पोरं, भांडणं भांडणं.
पण महाराज लोक भांडण नसतं खेळत.
मग श्लोक ना मारू आपण, तिकडून चार श्लोक मारन, मी इकडून चार श्लोक, टाळ्या कीर्तन मुरदुंग बिरदुंग ये. चला आता आज आज हा आज चहा पिऊ आणि चहाच्या टायमाला शूट सांगू तुम्हाला थोडस.
आता आम्ही चहा प्यायला चाललो.
आणि कशी सुरके पिऊ चाय, तुम्ही चाय प्या, तुम्ही रात्री असन थंडी बिंडी वाजत असेल कुठे बोबा इथं. चला बाय बाय. तर आता करिश्मा जयस्वाल सगळ्याच आनंदीचा दिवाळीचा सण म्हणजे करिश्मा जयस्वाल वडापाव खाते म्हणून की दिवाळी साजरी झाली. म्हणजे खूप दिवसाच्या नंतर त्याने वडापाव खाऊ घालून राहिले सगळ्याला. कसं लागला भाऊ? अच्छा लागा का देखो?
हो एक नंबर.
हाव बोलणे देखो देखो, अच्छा लगा क्या? ए छोरी, देखो, अच्छा लगा क्या?
आओ.
आओ आओ बोलने का कैसा?
मनात बोलली ती, मनात बोलली, समजून घ्या तुम्ही.
समजून घ्या, मनात बोलली आव. आता Karishma Jaiswal तुम्हाला पैसे द्यायला तिकडं कसं वाटू राहिलं?
आओ. आओ.
चांगलं वाटू राहिलं का?
आओ.
मनात थोडी जास्ती भरली ना?
नाही.
नाही, अच्छा, मग हुशार आहे. थोडीशी बिल भरल्यावर नाही का चांगला वाटत.
आओ.
अच्छा, मायला याच्या हसू राहील तू तू.
यानी शिकवलंय मला हे आओ.
आव. ते नाही का आमच्या इकडचा हावकिंग आहे का, ते फेमस झाला, त्याच्यामुळे हावकिंग आणि नाही किंग आहे, नाही किंग हाव नाही.
काही म्हणलं का नाही म्हणते, काही बोला नाहीच बोलते.
हा. ए धिंगा ए बाबा, ए काय आहे, काय आहे धिंगा मस्ती? बाबा बाबा बाबा, काय धिंगा मस्ती करते तुम्हाला लय मारेन मी हा.
तर चहा मी वडापाव खाऊ घालती, हा चहा पाजतोय.
हा, मी हाताने पाजू घालतो एकदम, कारण की मी सगळं प्रेम करतो, हाताने चहा पिऊ घालतो.
चोमड्या बिल भरणार आहे.
बिल काय असतं ते?
मयुरी आणि तू बिल भरणार.
काय?
तुम्ही चांगले गुड फ्रेंड आहेत ना, फ्रेंडशिपचं तर तुमचं ते हे वर्ष काय म्हणतात ते, महिना महिना सेलिब्रेट फ्रेंडशिपचं.
दीत दीत काय नाही नाही, ते काय बहीण भाऊ ओवाळ, आम्ही बिल भरू. बरं बरं, ठीक आहे, आम्ही चहाचं बिल भरू. मामा म्हणते 2 मिनिट साईडला, कारण की आम्ही ब्लॉग काढता काढता मामा डिस्टर्ब येऊ राहिलो, तर आम्ही आता बिल भरणार इथं.
इथं, हा इथे फक्त. हा मुंबई वडापाव.
मुंबई वडापाव फेमस मिरच्या. आम्हाला मग थोडं डिस्काउंट देऊन टाका काका,
<laughs>
कारण की 7 लाख फॉलोअर आहे डायरेक्ट. अरे मग 10 रुपए में वड़ा पाव अपने को 5 को देने वाले तो बहुत.
ऍड्रेस बोला, ऍड्रेस बता.
एड्रेस गजानन मंदिर, कौन सा दुबई वडापाव, ए बा बम्बई वडापाव, काय रे भाऊ?
मुंबई, मुंबई.
मुंबई वडापाव.
गाईस, तर फायनली यांनी चहा पाजली आहे आणि 2 बिस्किट सुद्धा,
दोन एक आपले एक
2 बिस्किट.
ए बंद कर, बंद कर, बंद कर एकदम.
बिस्किट नाही घेतला.
हात वरती.
<laughs> हात वरती, अपने गाने पे हात वरती नहीं तो यहाँ पे बहुत मार पड़ती.
हाँ, खाऊन घ्या भावा.
ये बिगड़ मारा ना.
स्केच भैया आप क्या खिला रे?
हाँ, ये भैया मैंने वड़ा पाव लिया है सबको खाने के लिए और ये मैं खिलाने वाला हूँ.
स्केच भैया आप क्या?
हाँ आओ,
और आओ, बस इतना ही मैं बातचीत बोलूंगा क्योंकि मैं ज्यादा बात नहीं आती करना.
आओ. <laughs> आओ.
और ये वड़ा पाव सब खाएंगे, मस्त ऐश करेंगे.
चेन लगा, चेन लगा, चेन लगा, चेन लगा.
आओ.
<laughs> Thank you guys. मला ब्लॉगची एंड करायचं 2 मिनिट.